उतर. चल.
तात्या बघा
हा
दादा,
होय, अरे काय नाटक आहे?
नाटक नाही अरे
आता काय घरात तोंड आठवले, काय चाललंय इकडे घरी माहिती का तुम्हाला?
अरे पण काय केलंय काय यांनी उद्योग?
हा
हा, अरे तुमची वय काय, तुम्हाला आकली आहेत का?
पंधरा दिवस झालं घराच्या बाहेर आहेत, कुठं होते रे तुम्ही आतापर्यंत?
अरे शोधू शोधू पालत घातलं ना आम्ही अख्खं गाव. हा, अरे नाही पाहुणं म्हणू नका, रावळं म्हणू नका, ओळखीचं म्हणू नका, जोडीदार म्हणू नका, पोलीस चौक्या म्हणू नका, सगळीकडे गेलोय आम्ही.
दादा, आमचं एकमेकांवर प्रेम होतं म्हणून आम्ही लग्न केलं.
अरे चुलीत घाला तुमचं प्रेम.
बघा बघा बाई, प्रेम.
अहो, वय किती र, वय किती, किती वय आहे? एकोणीस वय आहे तुझं. त्याच
तो काय रे टोनी
तू लग्न कस काय केलं?
वीस.
लग्न लावाय कोण होत तुझं? कोणी लावून घेतलं लग्न?
का तुमचं तुम्हीच?
ते दादा, आमचं आम्हीच केलं लग्न.
अरे तुमचं तुम्हीच, तुमचं तुम्हीच म्हणजे काय? अरे लग्नाला बाबा पाहुणं लागत्यात, ब- ब- चार माणसं बोलवायला लागत्यात, साखरपुडा असतो, हळद असतो, का असं केलं लग्न?
लपले कुठं तुम्ही आतापर्यंत?
अहो ते पोराचं वय किती विचारलं तुम्ही?
का रे बाबा तुझं वय किती? हा हा तुझे आई बाप काय करते?
वीस आहे, वीस वीस.
दुसऱ्याची खत भरीत देत कुक्कुट पालनात. हा का तुम्ही तीच करीत होतो?
अहो पोराचं वीस वय, वीस.
वीस? अरे तुम्हाला काय लहानपणापासूनच लग्न
एकाच वर्गातले आहेत ती, त्याचं वय सुद्धा बसत नाही. कोणत्या संस्थेने लग्न लावून घेतलं तुझं?
नाही, आमचं आम्हीच केलंय.
तुमचं तुम्हीच ह्याच्या आईला लाज वाटत याला आहे ना निव्वळ असं
का धडे
दादा, अरे नको ना दादा, सोड ना दादा,
आकलीचा भाग आहे का याला? होय हा,
कस काय कस काय लग्न झालं तुझं? हा इथं काय चाललंय कळतं का?
सोडा ना त्यांना.
स्व स्व कस काय सोडू, कस काय सोडू? ह्याच ह्याच काय झालं? कोणत्या पाहुण्या रावळाने केलं? हा काय करायचं तुला सांग, काय करायचं, काय करायचं?
याला आहे ना आधी आहे ना चार माणसं बोलून ठोका
ऐका ना.
ऐका काय, ऐका काय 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 हा?
याला. हा,
ह्याला अक्कल आहे का?
अक्कल याला टियाचला पाहिजे धरून चांगला.
हा?
अरे ए गाढवा,
काय बघ तू बघितलं काय याच्यात?
ऐका ना, त्यालाच हाणू हाणू घ्या, ह्या पोरीकडे नुसते बघत राहा.
नाही आपलंच आपल्यानेच हे केलंय, आपल्यालाच बघा आधी
अहो हिला तर आहे ना नंतर बघणार आहे मी घरात घेऊन, ह्याच बघू दे मला आधी. होय रे, हा काय काम करतो तू? काय काम काय करतो?
हम्म, नाही, मी अजून काम नाही करत.
काम नाही करत.
काय पायाला काय घालायचंय?
अरे तू रुपया कमवायची अक्कल नाही, लग्न कायला गेलं तू? हा
कोंबड्या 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 तिथं कुकुट पालनात कोण जातो? तुझे आई बाप जातात ना, त्यांना म्हणले आमचा पोराला आम्हाला तपासच नाही, माहितच नाही काय केले.
हा.
आम्ही पाचशे सहाशे रुपये रोजासाठी इथं येतोय.
अहो हे बी जाईन कोंबड्याचा गु भरायला आणि तुला घेऊन जाईन, बस काढीत घाण.
आहे का त्याच्याकडे अर्धा गुंठा जमीन आहे का काय आहे त्याच्याकडे?
तुम्हाला म्हणलं जमीन आहे म्हणून.
कोणाच्या लोकांच्या दाखवत होता काय?
अरे तुला अक्कल आहे का? जमीन कुठं बघतात ते तरी कळतं का तुला?
स्वतः स्वतःच्या वावरात कधी गेली का तेव्हा तिला सातबारांना आट करायचंय?
सातबारा माहिती काय असतंय? हा चाललंय लग्न करायला टोन घे. ए किती आहे सातबारा तुला?
ही सोड, ही तुमचं लग्नच मान्य होत नाही. ती सोड सोड सोड.
ते काढ काढ पहिलं डोक्याचं काढ, ते काढ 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 पहिलं.
ते सगळ्या गावात तमाशा करून आले का तुम्ही असा?
हा गावात लावून आला अख्ख्या येऊ. हा अरे तुला लाज वाटली पाहिजे थोडीफार तरी.
तू तू केलं नाही ह्यांना सगळ्या गावातल्या लोकांनी.
अरे पण ह्याच वय नाही काय नाही, यांनी लग्न केलंय.
दावायला एकदा बांधून हाणायचा का एकदा त्याला स्वतः?
याला एकदा दाव्यानेच बांधा. दाव बघ रे, दाव बघ बघ
ऐ- ऐका ना,
हो, नको नको
दावान
दाव दाव बघ.
नको.
दावान तू कडे घ्या, थांबा, दावान बांधू थोडं दावान घ्या, दावान बांधून टाकू या.
ह्याला आहे ना असं ना दाव दावान दावान पहिले याला दावाने. ए इकडे तू बाजूला थांब. हा दे दाव
ऐ- ऐका ना हो दादा, दादा ऐका ना.
दादा रे
दादा पादा हे घे दाव, टाक तिकडनं.
दादा बा
सांगणार नाही बाई.
घे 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 इकडून घे घे घे.
पुराणा तुझा एवढा जाड जोड खडी
अरे डेरी आत घे तुझी. आईला टाना टाना हलती डेरी.
ती आज
आईला केवढी डेरी केवढी टेरी, काय उपयोगाचा आहे ह्यो?
ऐका ना राव,
पोट हाणायला भूक लागली तरी खायला नाही द्यायचं, मग दिवसभर बांधून ठेवायचा.
ऐका ना, सोडा ना.
काय सोडा ना.
तुला ह्यो गेंडाच भेटला होय, दुसरं कोणी नव्हतं का?
हा अरे ह्यो
अहो मी फुलासारखं जपेल तिला.
नको नको
अहो, ऐका ना हो. ओ
तिला झापा आता, तिला सटकवा एकदा.
अग मग लागायचं याला असंच बांधून ठेव. काय गे तुला? हा
ऐका ना हो, कुठे आहेत?
दादा नको ना दादा.
शांत बस, शांत बस,
पटांगणात घ्या आता, पटांगणात घ्या जरा.
हो, दादा दादा.
इकडे ये तू.
बस खाली आता, बस खाली,
मला सांग ह्यो असला बनपाव तुला आवडला का? हा अगं हाय काय याच्यामध्ये? होय हा अरे नाही नाही आता अरे सुटलं सुटलं,
बस बस खाली. सो माझा परत थांबा,
बांधलं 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 दाव चांगलं पक्क.
बांधलंय
अ- अहो सो- सोडा ना हो.
तिला ना आधी घरात कोंडून ठेवा बर का आता.
हिला आहे ना, हिला पहिली घरात.
ओ अगं ए माणसे, अगं सांग ना सोडायला.
काय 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 तू काय काय बुडबुड करतो तू? गबस ना आता.
ए दादा सोड की.
अहो लय म, सु आली हो, कुठे आहेत?
अरे काय सोड की सोड. हा
सू पॅन्टीत मुत
पॅन्टीत कसं मुतता येतं का?
मी
तुम्ही मुतले का कधी पॅन्टीत?
अरे तुला आहे ना असा नाही याच्यात आहे ना आता चार पाच उंदर सोडणार मी खाल्लं आणि बस उंदराचा मुका घेत.
अहो मेवणे, अहो जाऊ द्या मेवणे, आता द्या सोडून.
हा लाज
तुमच्या बहिणीला ह्यो गेंडा सापडला होय, दुसरं कोणी भेटलं नाही का?
अहो, वहिनी ऐका राव तुम्ही तरी.
घरात कोंडून टाकले आता, कोंडून टाकले.
हा
लागशील लागशील का ना? लागशील?
लागशील परत पोरीच्या नादी.
अहो हा- हात सुटला, तुम्ही नीट बांधता तरी. हा काय काय डाकू बनायचे तुम्ही?
तू सांगणार का मला? तू सांगणार का?
हा हा
अहो अहो, सोडा ना, ते लहान लेकरू बघते, त्याच्या मनावर काय परिणाम होतील? हा
अरे लेकराच्या एवढा तुझ्या मनावर काय परिणाम झालता?
तू झाला का एकवीस वर्षाचा? तुझं झालं का वय कंप्लीट आमच्या पुरी पाळवायला?
हा हा एवढ्या ढेऱ्या घेऊन फिरतोय, तुला काहीतरी वाटलं पाहिजे.
काय सगळ्या कोंबड्या तूच खाल्ल्यात काय कुक्कुट पालनातल्या?
आता तुमच्यापेक्षा कमीच आहे तरी.
तुमच्या मला बोलते मला बोलते. अरे माझं झालंय गेलंय, तुझं व्हायचंय अजून, कळलं काय? बांधपाव.
हा, इथं.
लक्ष्मी करणार सांग.
बर ऐका ना, हात सोडा ना.
कशाला?
कशाला?
अहो सोडा ना राव,
हा, कशाला?
काय
आता काय सांगू, सोडा ना.
सांग के सांग.
अहो हात सुटले मागून पाठीला सगळीकडे.
आईला खास
एक काम आगे फोका आणा तुम्ही.
माकड आहे काय रे?
आगे तुम्ही आगे फोका, तू तुझा आगे फोक घेऊन ये.
बर मा एक एक करा ना, एक नाही दोन करा.
याच्या काय काय
पहिले म्हणजे मला पाणी द्या ना प्यायला, आणि पाठ खाजून द्या ना एवढी. अहो लय खाज सुटली पाठीला.
आणा लवकर.
अहो पाठ द्या ना खाजून,
याची पाट करा मोकळं गोळसा गोळसा खालून आणा.
पाठ खाजवायची.
याचे
ओ अरे काय आ
कसं वाटतंय आता?
वर वरपर्यंत वरपर्यंत वरपर्यंत.
आ अरे काय आईला हात सुटलेत माझे. अहो, लय लय- लय खाजवायले ते, काढा ना काय ते.
आता तू सोडा मोकळा आता त्याला. तान तान उड्या हानीत गेला पाहिजे.
ओ
सोडा सोडा ती गाठ, गाठ सोडा ती.
सोडा तिकडून ये.
सापडला नाही मला.
त्याची आईला.
अयो
भेटला आम्हाला.
अगं बाया बाया बाया, दादा तर गेला घेऊन.
अरे यो बन पाव गुतला ग.
त्या आईला याला मुंडक्यातूनच काढावं लागेल.
अहो थांबा, मरण बिरण मी फाशी दे- थांबा, माझं मी बाहेर निघतो, थांबा. अहो अहो ते काय लावताय तुम्ही? अहो मेथी आहे का पालक आहे?
आगी फोक तुला आता बघ कसा घेऊ होते.
कशाची जोडी, मेथीची का पालकाची?
आगी फोके ना ठेव, तुला कळत नाही.
आगे फोक माझे लागणार आहेत.
चल चल चल.
ओ हे काय बांधले असले, हे गाडो बांधले, लय लय पाठ खाजवली.
न्या सोडून.
आता आता कसं वाटतंय? हा खाजव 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 खाजव.
पण इशी इशी काम तिकडे
नाही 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 बाबा, तुमच्याकडे कशाला.
पण निघ निघ
ऐका ना,
पळ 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 येऊन परत फिरकला नाही पाहिजे.
ए, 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 ए.
चड्डी तर सोडतो ना मागे बघ.
आता घे
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? हा खाजव खाजव खाजव.
पळ पळ आमची.
बरं ते जाऊ द्या, माझ्या बायकोला तर पाठवा ना माझ्यासोबत.
ताई बायको
बायकोला पाठवा. परत जर आला ना इकडं तुला आहे ना.
तिला आता तिला सांगा हो, घरात कोंडली तिला सांगा.
हा चला चल
दादा उघडणार आहे.
तुम्ही तुमची तुमच्या भाषेत समजून सांगा आता.
दादा.
ये बाहेर ये.
इकडे.
हिला ना घरचे काम इतके रानात करायला लावायचे की हिला अक्कल सुद्धा आली पाहिजे जरा.
नाही नाही ले पळून जाते वय तू.
तिथं अक्कलीच राहिलं नाही, अक्कलीच नाही.
हा अक्कल आहे काय? अगं मला वाटलं कुठं गेली कुठं नाही, कुणी पळून गेली का काय झालं, काय ऍक्सिडेंट फिक्सिडेंट.
त्याला त्याला काय केलं माहिती, खोडच मोडली आगी फोकान त्याला ही केलंय.
पंधरा दिवस झालं शोधतोय मी. चांगला गोळसू गोळसू घेतलाय, आता बसलाय माकडागत खाजवीत.
परत फिरकताना सुद्धा नाही, परत ते अजिबात नाटक करायची नाही असली.
आता तो लालच होईन संध्याकाळपर्यंत.
हा अरे काय थोडीफार अक्कल जागेवर ठेवून बघावं.
पण मी लग्न केलं ना तर.
अरे हे काय लग्न असतंय का बावळाटा?
लग्न फिग्न धरावं.
कोणच्या तुझं बसत असलं त्याचं तर वय बसलं पाहिजे. नॉनसेन्स.
अरे हिचं तरी कस काय बसन? हा आणि वय बसून काय आकली आहेत का यांना काय डोक्यात?
रुपया कमायची अक्कल आहे का त्याला विन तुला बी? जात कोंबड्याची भरायला.
नाही.
तू तुम्हाला आता सांगतो, हिला अजिबात शाळा फिळा कॉलेज फिलेज बंद. इकडे गेटच्या बाहेर इकडे रस्त्यात पोलीस
नाही दादा, ग-
यांना झालंय काय माहितीये का, आम्ही सुविधा लिहि दिलेत यांना, मनासारखं कॉलेज आहे, यांना शिकायचंय म्हणून काम बंद आहेत.
मोबाईल काढून घ्या, पहिला मोबाईल काढून घ्या.
हा नाही, उद्यापासून सकाळी उठायचं आणि डायरेक्ट रानात पळायचं, कष्ट करायचं,
मोबाईल मुळे तर लय वाटोळं होते.
खुरपायला जायचं, खुरपायला
स्वतः पोट भरायला शिकायचं आणि मग लग्न करायचं. मग कोणाबरोबर बी करा, आमची काय हरकत नाही.
दादा खरंच चुकलं माझं, मी नाही.
नसेल ना मोठा आहे इथं शेण फेन भरायचं सकाळ सकाळ जी पाठापासून उळतला लावायचं ना, खायला आणायला लावायचं, सगळं करायला लावायचं.
हा पैशाची किंमत कळली ना मग तुम्हाला बी कळन कुठला माणूस आपलं पोट भरू शकतो आणि कुठला नाही, आणि मग लग्न करता तुम्ही.
तिची बॅग आणि ती सगळं काय काय सामान बघायचं आणि ते मोबाईल फिबाईल काढून घ्यायचं, चार्जर फिर्जर सगळं.
सांग ना तू.
हा.
हा.
आणि बघितली फक्त लांबून टीव्ही, लांबूनच बघायची टीव्ही.
आणि मोबाईल वापरायला आमची हरकत नाही, स्वतःच्या कमाईने घ्यायचा आणि मग मोबाईल वापरायचा.
मोबाईल नाही तुम्हाला कळणार सुद्धा नाही कोणच्या ऍपवर कुठं बोलायला लागली कोणावर परत.
नाही, आम्ही मोबाईलच देणार नाही.
हेच करायचं का? लग्न होऊस तर परत दुसऱ्या ताब्यात दिवस तर विषयच नाही. लग्न घेऊन जा, जा घेऊन येला.
जा पळ आतमध्ये आता, चल.
जा, चल चल.
ए हे घे पकड.
तिची बॅग आणि ती घेऊन चल.
कसलं आहे, नकली का सोनं आहे?
नकली आहे.
आई सुद्धा नकली ग. चल.